उजनी धरणावर ढगफुटी, मनात धडकी भरवणारं दृश्य कॅमेऱ्यात कैद. सध्या राज्यभरात पावसाने जोर लावल्याने अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. कुठे हलका, कुठे मध्यम तर जोरदार.
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
पाऊस कोसळत आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेल्या उजनी धरणातील मायनसमध्ये गेलेल्या पाणीसाठ्यात सध्या या पावसामुळे वाढ होत आहे. करमाळा तालुक्यातील बिटरगाव सांगवीमध्ये उजनीच्या बॅकवॉटरमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची दृश्य स्थानिकांनी कॅमेऱ्यात कैद केली आहेत. ही मनात धडकी भरवणारी दृश्य आहेत. एखाद्या ठिकाणी टार्गेट करून क्षेपणास्त्राने मारा करावा तसा या ढगाने उजनीच्या पाणक्षेत्रावर काही वेळ मारा केला असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियात प्रचंड व्हायरल होत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.